आमच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये गंध फुलांनी पूजा कशी करावी इथपर्यंत आपण आलेलो होतो. आपल्या पूजेमध्ये पुढील पूजा करीत असताना काही चुका होऊ नये आणि पूजेचं उत्तम फळ आपल्याला मिळावं याकरता म्हणून धूप, दीप, नैवेद्य, प्रदक्षिणा, नमस्कार हा जो पुढला जो काही क्रम आहे पूजेचा, याविषयी तुळशी कधी तोडावी, बिल्वपत्र कधी तोडावं, शंखाने कुठल्या देवाला अभिषेक चालत नाही, धूप कसा द्यावा, दीप कसा द्यावा, दिवा देवाला किती वेळा ओवाळावा, कुठल्या देवाला किती प्रदक्षिणा कराव्या, कसा नमस्कार करावा, या पद्धतीची सर्व जी काही क्रममालिका आहे ती श्रवण करण्याकरता आपण निश्चित हा आमचा व्हिडिओ बघा. आपल्याला आपल्या पूजेची उत्तम फळं मिळतील आणि याकरता हा व्हिडिओ ऐकणं आपल्याला अत्यंत आवश्यक आहे. नमस्कार, मी सारंग लक्ष्मीकांत दुर्गे. SHASTRAVACHAN या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आमच्या सर्व दर्शकांचं मनःपूर्वक स्वागत करतो. आपण आपल्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये गंधफुलापर्यंत आलेली पूजा बघितली. काही गोष्टी फार छोट्या छोट्या असतात ज्यामुळे कदाचित काही घडेल, परिणाम होतील की नाही आपली शंका असू शकते, परंतु या लहान लहान गोष्टी ज्या काही पूजेतल्या आहेत त्या जरी आपण केल्या तरीही आपल्याला अत्यंत पुण्याची फलप्राप्ती होते आणि आपली पूजा सफल होत असते. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टींना सुद्धा आपण आचरणामध्ये पूजेच्या वेळेला निश्चित आणायला हवं. निर्णय सिंधूमध्ये एक वचन आलेलं आहे की ज्यामध्ये तुळशी नेमकी कधी तोडू नये यासाठी एक विस्तार केलेला आहे. तर वैधृतोच व्यतिपाते भौम भार्गव भानुषु पर्वद्वये च संक्रांतो द्वादश्यां सूतकद्वये तुलसीं ये विचिन्वन्ति ते छिंदन्ति हरे शिरः, असा निर्णय सिंधूमधला श्लोक आहे. यात सांगितलेलं आहे की तुळशी या या दिवशी तोडू नये. तर कुठले दिवस आहेत? तर वैधृती योग, व्यतिपात योग, मंगळवार, शुक्रवार आणि रविवार, द्वादशी, पौर्णिमा, संक्रांत, अमावस्या आणि राहूमध्ये चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण यामध्ये येणारे दोन्ही ग्रहणांचा काळ, या दिवशी जो कोणी तुळशीचं छेदन करत असेल, देवाकरता तुलसीपत्र तोडत असेल तर त्याला प्रत्यक्ष विष्णूचं शिर शिरच्छेदन केल्याचा दोष लागतो असं निर्णय सिंधुकारांनी सांगितलेलं आहे. म्हणून या दिवशी तुळशी तोडू नये. ज्याही वेळेला तुळशी तोडायची असेल, शक्य असल्यास घरातील पुरुषांनी अथवा मुलाकडून तुळशी तोडून घ्यावी.
तुळशीची पानं तोडत असताना एक विशिष्ट मंत्र म्हणून जर तुळस तोडली तर आपल्याला तुळस तोडण्याच्या पुण्याची फलप्राप्ती असून भगवंताला ते तुळशी पत्र देखील अत्यंत प्रिय होतं. तर एक मंत्र आहे, तुलस्य मृत जन्मासी सदात्वं केशवप्रिया केशवार्थम विचिन्वामी सर्वदा वरदा भव. या पद्धतीने मंत्र म्हणून तुळशीचं छेदन करावं आणि ती तुळशी भगवंताला अर्पण करावी. भगवंताला नैवेद्य देत असताना महाविष्णू तुळशीच्या व्यतिरिक्त असलेला नैवेद्य हा ग्रहण करीत नाही आणि त्या दिवशी भगवान उपवाशी राहतात असं धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं असल्यामुळे बहुत तुळशी तोडून ठेवल्याने ज्या काळामध्ये तुळस तोडू नये असं सांगितलेलं आहे त्याच्या व्यतिरिक्त दिवशी तुळस तोडून आपण या तुळशीचा उपयोग करू शकतो. त्याचप्रमाणे बिल्वपत्र देखील आपण कधी कधी तोडू नये याकरता सुद्धा धर्मसिंधूमध्ये काही वचन आलेलं आहे. अमारिक्तासु संक्रांत्या मष्टम्या मिंदुवासरे बिल्वपत्रम नच छिंद्या छिंद्याचे नरकम व्रजेत असं धर्मशास्त्रात सांगितलेलं असल्यामुळे अमावस्या, रिक्ता तिथी म्हणजे चतुर्थी, नवमी आणि चतुर्दशी या तीन तिथीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी, अष्टमीला आणि सोमवारच्या दिवशी बिल्वपत्र तोडू नये, तोडल्यास अत्यंत वाईट फळ असं सांगितलेलं आहे. म्हणून या दिवशी बिल्वपत्र छेदन न करता अन्य दिवशी बिल्वपत्र आणून त्याचा संग्रह करून ठेवावा, कारण पाच दिवस पर्यंत देखील बिल्वपत्र शिळ होत नाही. बिल्वपत्र तोडीत असताना सुद्धा एक मंत्र म्हणायचा, अमृतोद्भव श्रीवृक्ष महादेव प्रिय सदा गृह्णामी तव पत्राणि शिवपूजार्थ मादरात. या मंत्राने बेलाची पानं तोडायची आणि महादेवाकरता त्या पूजेकरता त्याचा विनियोग करायचा. ज्याप्रमाणे बिल्वपत्र आणि तुळशीचा नियम आहे त्याचप्रमाणे आपल्याला अजून एक सवय असते की आपण फुलं जर कमी पडलं पडल्या तर त्याची आपण पाकळ्या करून ती फुलं आपण वाहत असतो. तर ही चूक कृपया करू नका. फुलं कमी असतील तर ती कमी वाहा, परंतु फुलांच्या पाकळ्या करून ती देवाला वाहणं हे सुद्धा दोषावह सांगितलेलं असल्यामुळे असं देखील आपण करू नये. ह्या अत्यंत छोट्या छोट्या गोष्टी जरी असल्या तरी पूजेमध्ये ह्या मात्र परिणामकारक खूप असतात. आपल्याला माहिती आहे, आपण देवाला अभिषेक घालत असताना कधी कधी अभिषेकाच्या वेळेला शंखाने जर पाणी घालायचं असेल तर आपण तो शंख पाण्यामध्ये बुडवतो आणि त्या पाण्याने आपण देवाला स्नान घालतो. तर कृपा करून चुकूनही अशी चूक करू नका, कारण शंख जर पाण्याचा शंखाचा पृष्ठभाग जर पाण्याला लागलं तर ते पाणी पापकर होतं, म्हणजे ते पाणी दूषित होतं, ते पाणी देवाला स्नानाला चालत नाही. उद्धरिण्या जलंग्राह्यम नापसु शंखम निमज्जयेत शंखस्य पृष्ठ संलग्नम पयः पापकरम परम. शंखामध्ये जर पाणी घ्यायचं असेल तर आचमन पळीने पात्रातलं पाणी शंखामध्ये घेऊन त्या पाण्याने देवाला अभिषेक करावा, मात्र शंख पाण्यामध्ये बुडवून त्या पाण्याने देवाला अभिषेक घालू नये. आता शंखाने पाणी वाहायचं आहे तर कुठल्या देवाला शंखाने पाणी घातलेलं आणि अभिषेक केलेला चालेल? तर धर्मशास्त्र सांगतं, आदित्य पुराणामध्ये एक वचन आलेलं आहे, महाभिषेक सर्वत्र शंखेनैव प्रकल्पयेत सर्वत्रैव प्रशस्तोब्जः शिवसूर्यार्चनं विना. महाभिषेक ज्या ज्या वेळेला करायचा असेल त्या त्या वेळेला शंखानी देवावरती पाणी घालावं, ते प्रशस्तच आहे. परंतु शिवपूजनामध्ये आणि सूर्याला अभिषेक करीत असताना मात्र शंखानी देव रुद्र अभिषेक होत असेल आणि त्यावेळी जर आपण शंखानी जर महादेवावरती पाणी घालत असेल तर तंत्रांतरामध्ये अथवा आदित्य पुराणामध्ये याविषयी निषेध वाक्य आलेलं आहे की शिवसूर्यार्चनम विना, शिव आणि सूर्याला शंखानी पाणी घालू नये. देवाला अभिषेक केल्याच्या नंतर आपण देवाला साधारणतः त्या देवाच्या विग्रहाला, त्या मूर्तीला आपण शुद्ध वस्त्राने पुसत असतो. ही खूप छोटीशी गोष्ट आहे, आपण पुसणारच आहोत, स्नान झालं देवाला पुसणार, देवाला ठेवणार. परंतु धर्मशास्त्र ह्याचे सुद्धा परिणाम काय आहे तर सांगतात. तर आचार धर्म प्रकरणामध्ये असा श्लोक आलेला आहे की देवं स्नानार्द्र गात्रंतु वस्त्रेण परिमार्जयेत तस्य जन्मार्जितस्यापि भवेत पापस्य मार्जनम. धर्मशास्त्र असं सांगतं की आर्द्र झालेलं जे देवाचं शरीर आहे त्या आर्द्र झालेल्या म्हणजे ओल्या झालेल्या देवाच्या शरीराला वस्त्राने परिमार्जित करून जर आपण कोरडं करतो आहोत तर आपण ज्या पद्धतीने देवाला आर्द्र अवस्थेमधून शुष्क अवस्थेमध्ये आणतो, त्याच्या वस्त्राने त्याला परिमार्जन करून अंग पुसून काढतो, त्या केवळ पुसण्याच्या पुसण्याचा जो काही परिणाम आहे त्याचा म्हणून भगवंत आपली जन्मार्जित जी काही पाप असतील त्या पापांना सुद्धा देव मार्जित करतो, म्हणजे देव ती पाप सुद्धा पुसून टाकतो. असं केवळ देवाला पुसण्याचं फळ धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आता देवाचं पूजन झाल्याच्या नंतर देवाला आपल्याला नैवेद्य द्यायचा आहे. नैवेद्यामध्ये आपण जे काही जी काही योजना केलेली असेल, दूध साखर असेल, दही साखर असेल, गूळ खोबरं असेल, जे काही असेल, शर्करा खंडे खाद्यानि दधिक्षीर घृतानि च आहारं भक्ष्यभोज्यं च नैवेद्यम प्रतिगृह्यताम. आपल्याला यापैकी कुठलाही नैवेद्य देवाला देता येईल. नैवेद्य देत असताना धूपदीप कधी द्यावा? तर धर्मशास्त्र असं सांगतं की प्रथम देवाच्या समोर नैवेद्य ठेवायचा आणि नंतर देवाला धूप आपल्याला ओवाळायचा आहे अथवा धूप दाखवायचा आहे. तो धूप दिल्याच्या नंतर तो धूप देवाच्या डाव्या भागाला आपल्याला धूपपात्र ठेवायचा आहे. त्यानंतर देवाला दिवा ओवाळायचा आहे. आता हा दिवा लावत असताना एक नियम लक्षात घ्यायचा आहे की दीपेन दीपम प्रज्वाल्य दरिद्री व्याधिमान भवेत. लिंग पुराणामध्ये असं सांगितलेलं आहे की दिव्यानी जर दिवा लावला तर तो व्यक्ती दरिद्री आणि व्याधींनी युक्त होतो, म्हणून दिव्यानी दिवा कधीही लावू नये. धर्मशास्त्राचे हे वचन आपल्याला पाळणं अत्यंत आवश्यक आहे. या पद्धतीने आपण अन्य मार्गाने कापरानी जरी दिवा लावला तरी चालतो, कापरानी दिवा लावावाच. हा दिवा लावल्यानंतर त्या दिव्यानी देवाला आपल्याला ओवाळायचा आहे. आता ओवाळत असताना कसं ओवाळ, तर मध्यमा, अनामिका आणि अंगुष्ठ या तिघांनी ते दीपपात्र हातामध्ये घेऊन आपल्याला देवाच्या डोळ्यांच्या जवळ सहा वेळा आपल्याला देवावरून तो दिवा ओवाळायचा आहे. तर धर्मशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे, मध्यमा मध्यमानामिकांगुष्ठैर्धृत्वा दीपं सुपूजितं नेत्रप्रदेशे षड्वारं भ्रामयेत देवमर्चयेत. नेत्रप्रदेशे डोळ्याच्या जवळ दिवा आपल्याला सहा वेळा ओवाळायचा आणि तो ओवाळला दिवा आपल्याला देवाच्या दक्षिणेला ठेवायचा आहे. लक्षात घ्या की धूप आपल्याला देवाच्या डाव्या भागाला आणि दिवा आपल्याला देवाच्या उजव्या भागाला ठेवायचा आहे. धूप जो ओवाळायचा आहे तो देवाच्या चरणापाशी ओवाळायचा आहे आणि दीप जो ओवाळायचा आहे तो देवाच्या डोळ्यांच्या पाशी, मुखापाशी आपल्याला ओवाळायचा आहे. आणि नंतर देवाच्या समोर ठेवलेल्या नैवेद्याला पाणी फिरून आपल्याला तो नैवेद्य देवाला निवेदन करायचा आहे. या पद्धतीने आपल्याला देवासमोर नैवेद्य निवेदन करावं लागतं. पुढे <clears throat> ही निवेदनाची पद्धत झाल्याच्या नंतर जर आपल्याजवळ काही उपलब्ध नसेल, नैवेद्याभावे फलान्यपि ग्राह्यम असं सांगितलेलं असल्यामुळे खाण्याशी संबंधित पदार्थ बनविलेला नसेल, कुठला नैवेद्य उपलब्ध नसेल तर त्याऐवजी देवाला फळ दिलेलं देखील चालेल. आणि काहीच नसेल तर अशा वेळेस देवाला नैवेद्य म्हणून केवळ पाणी जरी ठेवलं तरीही चालतं असं धर्मशास्त्र आपल्याला सांगतं.
आता नैवेद्य दिल्याच्या नंतर देवाला तांबूल वगैरे आदी काही देऊन देवाला प्रदक्षिणा करायच्या असतात. आता कुठल्या देवाला किती प्रदक्षिणा कराव्या याकरता तृचभास्करामध्ये सांगितलेलं आहे, एकाम चंड्याम रवे सप्त तिस्रो दद्याद विनायके चतस्रो विष्णवे विष्णवे देया शिवस्यार्धम प्रदक्षिणम. तर देवीला एक प्रदक्षिणा करायची आहे, सूर्यनारायणाला सात प्रदक्षिणा कराव्या, गणपतीला तीन प्रदक्षिणा कराव्या, महाविष्णूला श्रीकृष्ण अथवा महाविष्णूच्या कुठल्याही अवताराला चार प्रदक्षिणा कराव्या आणि महादेवाला अर्धी प्रदक्षिणा करावी असं धर्मशास्त्र सांगतं. आता महादेवाची अर्धी प्रदक्षिणा म्हणजे महादेवाच्या तो योनीचा जो भाग आहे उत्तरेकडील, त्याला पंचसूत्री जो भाग आहे तिथपर्यंत जाऊन परत यायचं, ही एक अर्धी प्रदक्षिणा महादेवाला झाली. इतक्या प्रदक्षिणा या या पद्धतीने देवाला करून देवाला दंडवत प्रणाम घालावा अथवा पदभ्याम हस्ताभ्याम आणि शिरसा, दोन हात टेकवून, दोन पाय टेकून आणि शिर टेकून ही पंचधा पद्धतीने सुद्धा आपण देवाला नमस्कार करू शकतो. अथवा अष्टांग प्रणाम जो सांगितलेला आहे त्या पद्धतीने सुद्धा आपण देवाला वंदन करू शकतो, देवाची प्रार्थना करू शकतो. पुढे सुद्धा संपूर्ण पूजा झाल्याच्या नंतर आपण जे विष्णू पादोदक तीर्थ जे काही घेत असतो ते तीर्थ आपल्याला जे घरच्या पूजेचं घ्यायचं आहे त्या तीर्थाचं फळ सांगितलेलं आहे. आणि केवळ तीर्थाचं फळ सांगितले नाही तर तीर्थ घेत असताना जर आपल्या हातामधून ते तीर्थ पडलं तर त्याचं पाप सुद्धा सांगितलेलं आहे. तर गरुड पुराणामध्ये वर्णन आहे, विष्णू पादोदकम पीत्वा कोटी जन्माघ नाशनम तेनाष्टगुणम पापम भौमो बिंदू निपातनात. विष्णू पादोदक जे काही तीर्थ असेल, स्नानाचं जे काही तीर्थ असेल ते तीर्थ प्राशन केल्याने अनेक जन्मांच्या पापाचा विनाश होतो असं धर्मशास्त्र सांगतं. आणि जितक्या जन्माच्या पापांचा विनाश झाला तितक्या आठ पटींनी त्याचं पाप सुद्धा लागतं जर आपण तीर्थ ग्रहण करीत असताना त्याचे बिंदू जर भूमीवर पडले तर. म्हणून हातावर घेऊन कधीही देवाचं तीर्थ पिऊ नये, तर एखाद्या पात्रामध्ये घेऊनच ते तीर्थ प्यावं. हातावर घेऊन देवाचं तीर्थ पिऊ नये असं धर्मशास्त्र सुद्धा आपल्याला सांगतं. धर्मशास्त्रानुसार संपूर्ण देवाची पूजा कशा कशा पद्धतीने करावी याचा आपण उल्लेख या दोन्ही व्हिडिओंच्या मार्फत मी आपल्याला सांगितलेला आहे. आता देवामध्ये देवता कशा मांडाव्या, त्यांची स्थिती कशी असावी या देखील सुद्धा याविषयी सुद्धा आपल्यासमोर एक विषय मांडतो. धर्मशास्त्राप्रमाणे कुठली मूर्ती किती उंचीची आणि कशा पद्धतीची आपल्या घरामध्ये पूजित असावी याबद्दल काही निर्णय सांगितलेले आहेत. तर चमत्कार चिंतामणी नावाच्या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे, नारच्या गृहेश मजा मूर्तिश्चतुरंगलतोधिका न वितस्त्यधिका धातू संभवा श्रेय इच्छिता. ज्यांना आपल्याला पूजेचं श्रेय मिळावं, पूजेची फळप्राप्ती व्हावी असं वाटत असेल त्यांनी अश्मजा म्हणजे दगडापासून निर्माण झालेली जी मूर्ती असेल ती मूर्ती साधारणतः अधिक चार अंगुलीच्या चार बोटांच्या पेक्षा उंच ती मूर्ती नसावी. आणि जी धातूपासून उत्पन्न झालेली असेल, सुवर्ण असेल, रजत असेल, पंचधातू असेल, पितळ तांब असेल, या धातूंपासून उत्पन्न झालेली जी मूर्ती आहे ती एक हितापर्यंत असावी, त्यापेक्षा उंच मूर्ती देवघरामध्ये घरच्या पूजेत नसावी असं धर्मशास्त्र सांगतं. आता देवांची रचना करीत असताना आपल्याकडे पंचायतन पूजन हा एक प्रकार आहे. आता पंचायतन म्हणजे साधारणतः पंचगौरीला बघून सुद्धा कोणी पंचायतन म्हणतात तर ते पंचायतन नव्हे. आपल्याकडे वैदिक संस्कृतीमध्ये पाच देवतांची मुख्यत्वे आपल्याला पूजा सांगितलेली आहे. त्या पाच देवतांमध्ये विष्णू, शिव, देवी, सूर्य आणि गणपती ह्या त्या पाच देवता आहेत. ज्यांच्याकडे कुलदैवत विष्णू असेल अथवा ज्यांच्याकडे शिव असेल, गणपती असेल, तर त्यांच्याकडलं ते कुलदैवत, ती देवता ही प्रधान राहील आणि त्याच्या आजूबाजूला विशिष्ट पद्धतीने अन्य देवतांची रचना राहील. साधारणतः आपल्या देवघरामध्ये शिव, विष्णू, गणपती आणि दुर्गा ह्या देवता असतातच, परंतु सूर्य प्रतिमा मात्र आपल्याकडे नसते. ती प्रतिमा सुद्धा आपण प्रतिष्ठित करायला हवी. तर धर्मशास्त्रामध्ये पंचायतन पूजेचा जो प्रकार सांगितलेला आहे त्यामध्ये कोणत्या देवाचं मुख्यत्वे करून आपण त्यांची पंचायतन पूजा रचना कशी करावी याविषयी मी आपल्याला मार्गदर्शन करतो. आपण हा व्हिडिओ बघत असताना एकतर आपण लिहून घ्या अथवा लक्षात ठेवा की रचना कशा पद्धतीने आपण करायला हवी. तर ज्यांच्याकडे शिव हे मुख्य कुलदैवत असेल आणि शिवप्रधान जर त्यांच्याकडे पूजन असेल तर मध्ये शिवलिंगाची स्थापना करून त्याच्या आग्नेयेला सूर्य, नैऋत्येला गणपती, वायव्येला देवी आणि ईशान्येला महाविष्णू अशी प्रतिष्ठा आपण शिवपंचायतनाची करायला हवी. नंतर ज्यांच्याकडे विष्णू हेच मुख्य कुलदैवत आहे अथवा व्यंकटेश अथवा श्रीराम असतील त्यांच्याकडे विष्णू ही प्रतिमा मध्ये स्थापित करून आग्नेयेला गणपती, वायव्येला नैऋत्येला सूर्य, वायव्येला देवी आणि ईशान्येला शिव अशी ती स्थापना आपण करायला हवी.
ज्यांच्याकडे कुलदैवत सूर्य अथवा सूर्य प्रधान असेल त्यांनी प्रधान सूर्य मांडून अग्निकोणामध्ये गणपती, नैऋत्येला विष्णू, वायव्येला देवी आणि ईशान्येला शिव अशी रचना करावी. कुणाकडे दुर्गादेवी हे जर प्रधान असेल अथवा देवीचं कुठलंही स्वरूप हे प्रधान मानून जर त्यांचं पूजन केलं जात असेल, तुळजा भवानी असेल अथवा माहूरची रेणुका असेल, कुठलीही देवी असेल, त्या देवीची मूर्ती प्रधान मध्ये मांडून तिच्या आग्नेय कोणामध्ये शिव, वायव्य नैऋत्येला गणपती, वायव्येला सूर्य आणि ईशान्येला विष्णू अशी ती रचना करावी. आणि ज्यांच्याकडे कुलदैवत अथवा इष्टदैवता गणपती असेल त्यांनी गणपतीला प्रधान स्थापन करून त्याच्या आग्नेय कोणामध्ये शिव, नैऋत्येला सूर्य, वायव्येला देवी आणि ईशान्येला महाविष्णूची प्रतिष्ठा करावी. या पद्धतीने रचना करून या पद्धतीने देवतांचं पूजन केल्याने आपल्याला आपल्या पूजेच्या इष्टफळाची प्राप्ती होत असते आणि पूजेमध्ये सांगितलेली जी कामनांची पूर्ती आहे ती सुद्धा होते, अरिष्ट आणि अनिष्टांचा निरास होतो आणि धर्मशास्त्राप्रमाणे सांगितलेलं शास्त्रोक्त, पुराणोक्त, आगमोक्त जी काही फळं आहे ती आपल्याला प्राप्त होत असतात. आमच्या या दोन्ही व्हिडिओंचा आधार घेऊन आपण आपल्या पूजांमध्ये जर काही चूक करत असाल तर त्या सर्व चुका सुधरवून या पद्धतीने आपण पूजेला लागा, आपल्याला निश्चितच उत्तम फळाची प्राप्ती होईल. याकरता आम्ही आपल्याला हे दोन्ही व्हिडिओ आपल्या सर्व प्रेक्षकांच्या समोर आम्ही आणलेले आहेत. या ठिकाणी आमच्या तयार केलेल्या दुसऱ्या व्हिडिओचा सुद्धा संपूर्ण भाग पूर्ण झाला. दोन्ही व्हिडिओमध्ये संपूर्ण पूजेचं प्रकरण सांगितलेलं आहे. आपल्याला याबद्दल काही शंका असल्यास आपण कमेंट बॉक्समध्ये आपण त्या शंका विचारू शकता. जय श्रीराम.